हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज मी जरा एक वेगळाच टॉपिक घेतलाय, टीचर्ससाठी आहे एस्पेशली. जेव्हा तुम्हाला demonstration lecture द्यायचं असतं त्यावेळेला ते कशा पद्धतीने द्याल म्हणजे इम्प्रेशन छान पडेल, ते या आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगतेय. सुरुवात करूया. demonstration lecture एक तर इंटरव्ह्यू म्हणून जाताना सुद्धा द्यावं लागतं. कधी कधी जेव्हा स्कूलमध्ये तुम्ही टीचर्स असाल तरीही तुम्हाला मध्ये कधीतरी demonstration lecture द्यावं लागतं. त्यावेळेला कशा पद्धतीने दिलं की इम्प्रेशन छान पडेल ते पाहूया. Demonstration lecture for teachers, टीचर्ससाठी सगळ्यात पहिली गोष्ट काय करायची? Walk confidently in the room. जिथे तुम्हाला क्लासरूममध्ये लेक्चर घ्यायचंय, अतिशय महत्वाची गोष्ट की कॉन्फिडन्स चेहऱ्यावर दिसायला हवा, तुमच्या चालण्याच्या स्टाईल मधून तो दिसायला हवा. असं घाबरलेलं किंवा टेन्शन आलंय असं दिसलं की मुळात इफेक्ट म्हणजे त्याचा इफेक्ट होतो आपल्या शिकवण्यावर सुद्धा. म्हणून कॉन्फिडन्स हवा आणि चालताना सुद्धा तो दिसू दे. वॉक कॉन्फिडेंटली, एकदम आत्मविश्वासाने चाला इन the room, room मध्ये, क्लासरूम मध्ये. Wish the interviewers. आत जाल तेव्हा इंटरव्ह्युअर्स किंवा कोणी असतील, जे कोण तिथे एक्झॅमिनर्स म्हणा, इंटरव्ह्युअर्स म्हणा, जे पॅनल तिथे बसलेलं असेल त्या लोकांना विश करा. जर सकाळ असेल तर ऑफकोर्स तुम्ही म्हणाल गुड मॉर्निंग. दुपारचं सेशन असेल तर तुम्ही म्हणाल गुड आफ्टरनून, ते वेळेनुसार. पण विश नक्की करा गेल्या गेल्या. त्यानंतर टेक परमिशन. टेक परमिशन, परवानगी घ्या. To start your lecture. To start your lecture, तुमचं लेक्चर सुरू करण्यासाठी त्या पॅनलची परमिशन घ्या, परवानगी घ्या. ती घ्यायला विसरू नका. डायरेक्टली जाऊन विश केलं आणि स्टार्ट केलं असं नका करू. मी सुरू करू का? May I begin? May I start my lecture? अशा पद्धतीने काहीतरी क्वेश्चन त्यांना विचारा. May I start my lecture? May I begin my lecture? असं विचारून सुरुवात करा. सुरुवात करा असं त्यांनी दिली परमिशन तुम्हाला की पहिल्या धडक पहिल्यांदा अगदी काय करायचं तर introduce yourself in two lines. थोडंसं इंट्रोडक्शन, थोडंसं म्हणजे अगदी मिनिमम दोन लाईन्स मध्ये. I am dash dash, म्हणजे माझं नाव अमुक अमुक आहे, नाव फक्त सांगायचं. आणि I am going to teach you this this topic today. हा टॉपिक मी तुम्हाला आज शिकवणार आहे. बस एवढं इंट्रोडक्शन पुरे आहे, लांबलचक द्यायचं नाही. One or two lines introduction स्वतःच. ओके. त्यानंतर विश स्टुडंट्स. जर समोर स्टुडंट्स असले, कधी कधी असतात कधी कधी नसतात, जसं असेल त्यानुसार, सिच्युएशननुसार, पण समोर जर विद्यार्थी असले तर त्यांना सुद्धा विश करा. सकाळ असेल तर गुड मॉर्निंग स्टुडंट्स, दुपार असेल तर गुड आफ्टरनून स्टुडंट्स. आणि सेकंड महत्वाची गोष्ट काय कराल? राईट डेट, लिहा. डेट म्हणजे तारीख, डे म्हणजे दिवस असेल तो.
And topic on board. आणि तुमचा जो काही टॉपिक ठरलेला असेल तो बोर्डवर लिहा. ते पहिल्या धडक करायचं इंट्रोडक्शन नंतर लगेच. इंट्रोडक्शन किती लाईन्सचं? फक्त दोन लाईन्सचं. स्टुडंट्सना फक्त एका लाईनमध्ये विश करायचं. या सगळ्या गोष्टी जरी मी वेगळ्या वेगळ्या लिहिल्या, अख्ख्या सगळ्या गोष्टींना 2च मिनिटं लागणार आहेत. मग डे, डेट आणि टॉपिक बोर्डवर लिहायचा. त्यानंतर teach without a book in hand. जो कुठचा टॉपिक असेल, हातात पुस्तक घेऊन वाचून कधीही शिकवू नका. अतिशय इम्प्रेशन डाऊन होतं. नेहमी आधी तयारी करा. Prepare thoroughly, prepare thoroughly. Thoroughly म्हणजे संपूर्ण तयारी करा आणि मग विदाऊट पुस्तक, हातात पुस्तक न घेता डायरेक्टली शिकवा, मुलांकडे बघून, मुलांशी संवाद साधून. अशा पद्धतीने शिकवण्याचा खूप चांगला इम्प्रेशन पडतं मुलांवर सुद्धा आणि त्या एक्झॅमिनर्स किंवा इंटरव्ह्युअर्स जे पॅनल बसलेलं असेल त्यांच्यावर सुद्धा. पुस्तक हातात न घेता शिकवायचं. त्यासाठी प्रिपेअर थरली, आधी तयारी करून ठेवायची पूर्ण त्याची, त्या लेक्चरची तुमच्या. Use teaching aids like charts etcetera. Teaching aids म्हणजे शिकवताना जे काही आपल्याला उपयोगाच्या ज्या गोष्टी असतात त्यांना टीचिंग एड्स म्हणतात. एकच example, charts, maps, charts, diagrams, figures, हे जे काही तुम्हाला त्या टॉपिकशी रिलेटेड असेल ते वापरा. त्याचा खूप चांगला परिणाम होतो. मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने समजतात गोष्टी, म्हणून तसं वापरा. त्यानंतर एक्सप्लेन टॉपिक. जो तुमचा टॉपिक असेल तो व्यवस्थितपणे समजावून सांगा, एक्सप्लेन करा. Ask questions to students. Explain करता करता मुलांना समजलंय की नाही हे करण्यासाठी त्यांना सुद्धा प्रश्न विचारा मध्ये मध्ये, म्हणजे मुलं सुद्धा ऍक्टिव्ह राहतात. म्हणून आस्क क्वेश्चन्स टू स्टुडंट्स, मुलांना प्रश्न विचारा. Answer their queries. Answer their queries. Queries म्हणजे त्यांचे डाऊट्स, त्यांच्या शंका, त्या निरसा, म्हणजे त्यांना उत्तर द्या. त्यांच्या शंका ज्या असतील त्या सगळ्या समजावून सांगा त्यांना. आणि हे सगळं उरकलं, टॉपिक एक्सप्लेन वगैरे करून झालं की एंड your lecture. एक शेवट म्हणून लेक्चर संपवायचंय, मग त्यावेळेला "Okay, have you understood? Is it easy for you?" काहीतरी अशी वाक्य बोलून माझं लेक्चर संपलं असं दाखवून घ्या. ॲब्रप्टली असं अचानक संपलं पूर्ण, अशा पद्धतीने अचानक थांबू नका. काहीतरी एंड लाईन असू दे की "Have you understood?" आणि त्यानंतर काय म्हणाल मग? Say thank you to students. मुलांना सुद्धा thank you म्हणा की "Thank you for listening to me" असं म्हणू शकता तुम्ही. माझं ऐकल्याबद्दल thank you मुलांनो. त्याचप्रमाणे thank you तुमच्या इंटरव्ह्युअर्सना किंवा एक्झॅमिनर्सना किंवा त्या पॅनलला सुद्धा म्हणा तुम्ही की "Thanks for giving me this opportunity." ही संधी मला दिल्याबद्दल तुम्हाला thank you. Thanks for giving me this opportunity. ही संधी मला दिल्याबद्दल thank you, आभारी आहे.
आणि मग go out with a smile on face. जेव्हा तुमचं हे demonstration lecture संपेल, thanks म्हटल्यावर ते युजली संपतं. जर आता पॅनलने तुम्हाला काही प्रश्न विचारले तर ऑफकोर्स त्याला उत्तरं द्यायची आहेत कॉन्फिडेंटली. सगळं झालं की with a smile on face रूमच्या बाहेर जा. या स्माइलचा खूप छान उपयोग होतो कधीही, त्यामुळे always have a smile on your face. Tension घेऊन तणावाखाली अशा पद्धतीने नका वावरू तिथे. फ्रीली आणि अगदी confidently with a smile on face असं हे लेक्चर तुमचं छानपैकी तुम्ही द्या. All the best to all the teachers, ज्यांना कोणाला demonstration lecture द्यायचं असेल त्यांना. आणि thank you very much for watching this video today. Bye bye.